नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे सर्वांचे saibaba dairy farm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया करून saibaba dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि एकदा बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणारे सर्व नव नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येतील. तर पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गायी विक्रीसाठी येत असतात. इथे उच्च प्रतीच्या उच्च दुधारू क्षमता असलेल्या गाया पण इथं विक्रीसाठी येतात. जसे वीस लिटर, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास लिटरपर्यंत गायांची सुद्धा इथं विक्री होते. लोणी मार्केट म्हणजे पशुपालक मित्रांनो हे गायांचे समुद्र आहे. इथं महाराष्ट्रभरातून तर नाहीच, पण भारताभरातून सुद्धा इथं शेतकरी व्यापारी वर्ग येऊन इथं गायांची खरेदी करतात. जसे तेलंगणा, गुजरात, हैदराबाद, म एम पी, यू पी, राजस्थानहून सुद्धा इथं शेतकरी येऊन गाया खरेदी करून नेतात. मित्रांनो, नंबर वनचे मार्केट आहे. मित्रांनो, या मार्केटमध्ये प्रत्येक क्वालिटीच्या गाया इथं मिळतात. जसे एच एफ क्वालिटीची गाय तर मिळतेच, सोबत Jersey, N D D D R semens, brut semens, A B S semens, आयर शायरचं बायफ सिमेन्स, अजून भरपूर प्रमाणात सिमेन्सच्या गाया इथं विक्रीसाठी येतात. आणि गायांची व्हरायटी इथं भरपूर प्रमाणात चांगल्या प्रमाणात मिळते. एच एफ क्वालिटीच्या गाया आहे, जर्सी आहे, आयर शायर आहे. त्यानंतर पशुपालक मित्रांनो गीरमध्ये आहे, सायवळच्या पण गाया इथं विक्रीसाठी येत येत असतात. एच एफ क्वालिटीच्या गाया जर खरेदी करायच्या असेल किंवा जर्सी क्वालिटीच्या गाया खरेदी करायच्या असेल तर तुम्ही शंभर टक्के मला कॉल करू शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. गाय खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, गायची फक्त सड आणि अंगपडीची जिम्मेदारी तुम्हाला मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतीही गॅरंटी मिळणार नाही. दूध पळी पावशेर छटाक
गांव में वही समीर क्या तीन है, तीन गाया मांडी पर आणि एक दो कार
दिले शंभर लिटर तुमचे, दिले एक लिटर तुमचे. तर पशुपालकांनो, गाई जर खरेदी करायची असेल तुम्हाला तुमच्या गॅरंटीवर
नहीं खाटे.
तर तुम्ही बिनधास्तपणे मला कॉल करू शकता आणि माहिती वितर विचारून घेऊ शकता.
हाँ.
तर पशुपालक मित्रांनो, एच एफ क्वालिटीच्या गाया भरपूर दूध देत असतात. त्यासाठी चारा चारणं योग्य असतं. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं वातावरण कसं आहे त्यानुसार त्या गाईला चारा द्यावा लागतो. चारा जर तुम्ही जर योग्य चारला तर गाई भरपूर दूध देईन. खाद्य जर व्यवस्थित चारलं, आंबवण वगैरे काही खाद्याची प्रक्रिया असेल ती व्यवस्थित केली तिची डिलिव्हरी डिलिव्हरीनंतर तर भरपूर प्रमाणात गाय दूध देते. आता ही गाय तुम्हाला दिसत असलेली ही बघू शकता, प्युअर काळी मांडी एच एफ क्वालिटीची गाय आहे. आणि ही गाय म्हणजे ही बाहेरचं कोणतं ब्रीड नाही आहे, पंजाबचं ब्रीड नाही आहे, पंजाब बँगलोरचं ब्रीड नाही, हे आपलं लोकल म्हणजे महाराष्ट्रातील राहुरी तालुक्यातील ब्रीड आहे.
वो घर की चैनल गई है सफेद, उसके बाजू में गाय बन गई थी.
हे असलं ब्रीड खरेदी करण्यासाठी तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊ शकता आणि माझ्या गॅरंटीवरून गाई खरेदी करू शकता. बघा, हे एन टी डी आरचं सिमेन्स आहे. ही गाईची ताकद इतकी आहे आणि हिची क्षमता इतकी मोठी आहे की या गाईला कोणत्याही तापमानामध्ये जर तुम्ही जर ठेवली, उदाहरणार्थ तिला तुम्ही उन्हात ठेवा, सावलीत ठेवा, पावसात ठेवा किंवा चिखलात, दगडात, कोणत्याही वातावरणात सेट होण्यासाठी ही गाय एकदम उत्कृष्ट आणि उच्च दर्जाची गाय आहे मित्रांनो. ह्या गाईला कधीच आजार होत नाही मित्रांनो. आणि ह्याच गाया तुम्ही खरेदी करत जा, म्हणजे तुमचं नुकसान होणार नाही. तुम्हाला ह्या गाया पण भरपूर दूध देतील. फक्त तफावत ती येते म्हणजे आपल्या फक्त आणि फक्त गाय खरेदीचा व्यवहार दोन चार हजार इकडं तिकडं होतील, जास्त जातील, पण गाई भरपूर प्रमाणात दूध देईल मित्रांनो. आता ही गाईची क्षमता जर बघितली तर तुम्ही बघा तिचे कासचा शिरादोरा बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघा शिरा दोरा बघा, तिची कास बघा. तर ही गाय पंचवीस लिटरच्या खाली दूध कमी देणार नाही. दोन दातीच गाय आहे मित्रांनो, दोन दातीच गाय आहे. तोंड बघा किती सुंदर आहे मित्रांनो तिचे, तिचे पाय बघा, तिचं थुतन बघा जरा तुम्ही, रवण करण्याची प्रक्रिया बघा. अशा जर गाय जर खरेदी केल्या ना तरच मित्रांनो आपला फायदा आहे. काहीचा काही कचरा घेऊन उगाच फार्मिंगवर नेऊन काहीच फायदा नाही आहे. आणि अशा गाया जर खरेदी केल्या तर तुमचा फायदा आहे, नाहीतर तुम्ही काही पण खरेदी करून येताना तर दूध देणार पण नाही आणि तुमचं उत्पन्न पण वाढणार नाही. आणि मार्केटमध्ये गाई खरेदी केल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला माझ्या नावाने दाखला करून देणार आहे मित्रांनो, गॅरंटेड. बघा पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, <coughs> शेतकरी मित्रापर्यंत पाठवा आणि आपल्या saibabadairyfarm या चॅनलची माहिती द्या. सांगायला भरपूर विषय आहे मित्रांनो, पण एवढा वेळ भेटत भेटत नाही, व्यवसायातून वेळ मिळत नाही. वेळ मिळाला तर शंभर टक्के मी पण तुम्हाला सहयोग आणि <clears throat> मदत करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
गाय आणल्या गाय आणायला गेलो. एकच होत तीन चार दोन आहे.